वहिनीच्या सांगण्यावरून दादाने किचन वेगळं केलं. दादा कामावर जाताच वहिनी फ्रीज आणि इतर सामानांच्या कपाटाला कुलूप लावायची. आम्ही पूर्ण दिवस उपाशी राहायचो आणि जेव्हा रात्री वहिनी उरलेलं जेवण फेकून द्यायची तेव्हा आई आणि आम्ही ते जेवण जेवायचो. आज आई ते फेकलेलं जेवण जेवताना रडू लागली आणि आभाळाकडे पाहिलं आणि मग त्याच रात्री आईचं निधन झालं. आणि जे दृश्य आईच्या अंत्यसंस्काराच्या वेळेला मी पाहिलं त्याने तर माझ्यासोबतच इतर सगळ्यांचा थरकाप उडाला. कारण की दादा आणि वहिनी वहिनी हे तू काय बोलतेस? मी अगदीच हैराणीने वहिनीकडे नजर करून पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावर असलेलं खोटं मला स्पष्ट दिसत होतं. हो, मी खरं बोलते. मी स्वतः तुला माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे. वहिनी अगदीच आत्मविश्वासाने सांगत होती. नाही आई, हे सगळं खोटं आहे. मी असं काहीच केलं नाही. मी आईला खरं सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केला तेव्हा आईने लगेचच होकारार्थी मान हलवली. मला माहीत आहे बेटा, तू काहीही वाईट करू शकत नाहीस. आईचं बोलणं ऐकून मला खूप धीर मिळाला होता. काय? तुमच्या बोलण्याचा काय अर्थ आहे? मग मी खोटं बोलते का? वहिनी रागाने बोलत आई समोर आली तेव्हा मी घाबरलेच. हो, तू खोटं बोलत आहेस. माझ्या निरागस मुलीवर आरोप लावतेस. विसरू नकोस, तुला स्वतःला देखील एक मुलगा आहे. अपेक्षा, तू स्वतः एक आई आहेस. आई अगदी जोरजोरात ओरडून सांगत होती. वहिनीसोबत मी देखील आईच्या त्या वागण्यावर अगदीच हैराण झाले होते. माझी मुलगी चोरी करू शकत नाही. मी माझ्या मुलांना चोर बनवला नाही. आईच्या गळ्यामध्ये अश्रू दाटले होते तेव्हा तिला जरा खोकला येऊ लागला. मी लगेचच आईकडे गेले आणि तिच्या पाठीवरून हात फिरवू लागले. या आई आणि लेकीने तर मलाच चोर बनवलं. वहिनी रडत बोलू लागली तेव्हा मी हैराण झाले. आम्ही असं कधी म्हणालो वहिनी? हो, जेव्हा तू अमितचे पैसे चोरले नाहीस मग याचा अर्थ हाच झाला ना की पैसे मी चोरले आहेत. बाहेरचं कोणीही घरात येऊन तर पैसे चोरू शकत नाही. ती अगदीच मोठमोठ्या आवाजात बोलत होती. बघितलं अमित, मी तुला सांगायचे की तुझी आई माझ्यासोबत कसं वागते. आता तू स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंस आणि स्वतःच्या कानाने ऐकलंस ना? वहिनीच्या त्या बोलण्याने मी अगदीच घाबरून दादाकडे पाहिलं तेव्हा त्याचे डोळे रागाने लालबुंद झाले होते तर कपाळावर आठ्या आल्या होत्या. आई, मी तुझ्या लाडकीला सोडणार नाही. मी माझे पैसे तिच्याकडून वसूल करेनच. तो रागातच आईकडे बोट दाखवत खाली असलेल्या ग्लासला जोरात लाथ मारून किचनमधून बाहेर निघून गेला. तर वहिनी देखील तोंड वाकडं करून त्याच्या मागे मागे जाऊ लागली. तर मी मात्र जमिनीवर पडणाऱ्या माझ्या आईला अगदी मजबूतीने पकडलं आणि तिला घेऊन खोलीकडे जाऊ लागले. माझं नाव तनुजा आहे. आम्ही चार बहिणी होतो तर आम्हाला एकच भाऊ होता. मोठ्या दोन्ही बहिणींचं लग्न बाबांनी ते जिवंत असतानाच लावून दिलं. तर मी आणि माझ्यापेक्षा लहान बहीण तनुश्री अजूनही अविवाहित होतो. बाबांनी नेहमीच दादाला डोक्यावर चढवून ठेवलं होतं. आम्हा बहिणींना घरामध्ये काहीच महत्त्व नव्हतं आणि नाही आम्हाला काही दर्जा होता. ते आईला देखील इतकं काही महत्त्व देत नव्हते. फक्त त्यांचं हेच म्हणणं होतं की त्यांचा मुलगा मोठा होऊन त्यांचा आधार होईल. ते आईला नेहमी हेच बोलायचे की तू मला फक्त एकच आधार दिला आहेस. परंतु आईच्या हातात काहीच नव्हतं.
जन्माला मुलगी येईल किंवा मुलगा, हे तर सगळं देवाच्या हातात असतं. परंतु आई तिच्या परीने वडिलांना समजावण्याचा प्रयत्न करायची की मुलगी देखील वडिलांचा आधार होऊ शकते. परंतु त्यावर बाबा तिरस्काराने हसायचे. त्यांना मुलींना स्वतःचा आधार बनवण्याची अजिबात इच्छा नव्हती. त्यांचं पूर्ण लक्ष आणि त्यांचं प्रेम फक्त मुलासाठीच होतं. माझी आई एक सुशिक्षित स्त्री होती. तिला असंच वाटायचं की तिच्या मुलींनी देखील शिकून स्वतःच्या पायावर उभं राहावं. परंतु बाबांनी असं होऊ दिलं नाही. बाबांनी कोणत्याच बहिणीला दहावीपेक्षा जास्त शिकवलं नाही आणि दहावी पास होताच दोन्ही बहिणींना त्यांच्या त्यांच्या सासरी पाठवलं. त्यांच्यानंतर दादाचा नंबर होता. सध्या तरी दादाच्या लग्नाची बारी होती. बाबांनी दादाबद्दल खूप सारे सुंदर स्वप्न पाहिले होते. बाबांची इच्छा होती की त्यांचा मुलगा शिकून मोठा होईल, चांगली नोकरी करेल आणि त्यांचं नाव रोशन करेल. बाबा मजुरीचं काम करायचे, परंतु तरी देखील दादासाठी खूप खर्च करायचे. त्यांना भीती वाटायची की त्यांच्या मुलाला देखील त्यांच्याप्रमाणेच मजुरीचं काम तर करावं लागणार नाही ना. दादाला अभ्यासामध्ये इतकी काही रुची नव्हती. खरं तर बाबांच्या प्रेमाने त्याला खूप बिघडवून ठेवलं होतं. तो स्वतःच्या मर्जीने बाबांकडून पैसे मागायचा आणि बाबा कोणत्या ना कोणत्या प्रकारे पैशांची व्यवस्था करून ते पैसे त्याच्या हातावर ठेवायचे. दादाने मुश्किलीने बारावी पास केली तेव्हा त्याच्या डोक्यात व्यवसाय करण्याची कल्पना आली. आता बाबांकडे एवढा पैसा कुठे होता की ते त्याला एखादा व्यवसाय उभा करून देतील. बाबांचं म्हणणं होतं की तू एखादी नोकरी शोध. परंतु दादा तर बाबांचं ते बोलणं ऐकून खूपच चिडला. त्याने बाबांच्या वयाचा काहीच मान ठेवला नाही आणि बाबांना चांगलेच खडे बोल सुनावले. आई दादाच्या त्या वागण्यावर खूपच हैराण होती, तर बाबांना मात्र खूप लाज वाटत होती. पूर्ण आयुष्य ज्याला इतकं महत्त्व दिलं होतं त्याने इतक्याशा छोट्या गोष्टीवरून त्यांचा अपमान केला होता. बाबांना दादाच्या उद्धटपणाचा खूप मोठा धक्का बसला. ते जितकी मेहनत करू शकत होते तितकी मेहनत करण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तरी देखील त्यांच्यासाठी हे शक्यच नव्हतं की ते दादाच्या व्यवसायासाठी एकत्र एवढे पैसे देऊ शकतील. अपेक्षासाठी माझं स्थळ घेऊन जा, तिचा बाप मला व्यवसायासाठी पैसे द्यायला तयार आहे. दादाने घरामध्ये एक नवीन ऑर्डर सोडली होती. हे काय बोलतोस, आपलं त्यांच्यासोबत भांडण आहे, अशामध्ये तिच्या घरी तुझं स्थळ घेऊन कसं जाऊ शकतो? आईला त्याच्या त्या इच्छेवर विश्वासच बसत नव्हता. त्याला चांगलंच ठाऊक होतं की आमच्याच परिसरातल्या त्या काकूसोबत आमचं नातं कसं आहे. मला काहीही माहीत नाही, मला अपेक्षासोबत लग्न करायचं आहे, तुम्ही तुमचं हे भांडण संपवा. तो एक एक शब्दावर जोर देत हे सर्व सांगत होता. आई आणि वडील दोघेही दादाच्या हट्टापुढे मजबूर झाले. अपेक्षा आमच्याच परिसरातील एक मुलगी होती, जिच्या भावासोबत माझ्या दोन नंबरच्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. परंतु जेव्हा मुलाला चांगली नोकरी मिळाली तेव्हा आई आणि मुलगा दिलेल्या शब्दावरून मागे फिरले. मुलाने त्याच्याच ऑफिसमधल्या एका श्रीमंत मुलीसोबत लग्न ठरवलं आणि माझ्या बहिणीसोबत ठरलेलं लग्न मोडलं. आई आणि बाबांना या गोष्टीचं जास्त वाईट वाटत होतं की त्या काकूंनी देखील स्वतःच्या मुलाची साथ दिली होती, जी आईची खूप चांगली मैत्रीण होती. आमचे संबंध खूप चांगले होते. बाबांनी त्यांच्या त्या वागण्याला माफी दिली नाही. बाबा त्यांच्या त्या वागण्यामुळे खूप नाराज झाले आणि त्यांच्यासोबतचे सगळे संबंध तोडून टाकले. जेव्हा त्या लोकांनी आपल्या घरातल्या मुलीला घेतलं नाही, मग मी त्यांच्या घरातल्या मुलीला आपल्या घरात कसं घेऊ शकतो?
बाबांनी दादाला सरळ नकार दिला, परंतु तो काहीही ऐकायला तयार नव्हता. तो आईवडिलांच्या इज्जतीचा अजिबात मान ठेवत नव्हता आणि अगदीच उद्धटपणे त्यांना उत्तर द्यायचा. जेव्हा माझ्या त्या दोन नंबरच्या बहिणीचं लग्न त्या काकूंच्या घरी ठरलं होतं तेव्हा त्यांची परिस्थिती देखील आमच्याप्रमाणेच होती. परंतु त्यांची मुलं मोठी झाल्यानंतर त्या मुलांनी घरातली सगळी परिस्थिती बदलून टाकली. त्यांची मुलं शिकून मोठी झाली आणि त्यांना चांगल्या नोकऱ्या देखील मिळाल्या. त्या काकूने पहिल्या मुलीचं लग्न देखील एका श्रीमंत घरात लावून दिलं होतं, तर त्यांचा मुलगा देखील एका श्रीमंत घरातलीच मुलगी घेऊन आला होता. परंतु माहीत नाही का त्या काकूला अपेक्षाचं लग्न आमच्या घरातच लावून द्यायचं होतं. दादांना शिकलेला होता आणि नाही कुठे नोकरीला होता. तो दिसायला चांगला होता. कदाचित अपेक्षाचं देखील दादावर प्रेम होतं आणि तिनेच तिच्या आईवडिलांना मजबूर केलं असेल की तिचं लग्न आमच्या घरात लावून द्यावं. बाबांनी अगदी स्वाभिमानाने त्या काकूंच्या घरातल्या सोबतचे सगळे संबंध तोडले होते आणि आता मुलासाठी पुन्हा एकदा त्याच घरासोबत नातं जोडायची त्यांची हिंमत होत नव्हती. परंतु ते स्वतःच्या मुलाच्या हट्टापुढे मजबूर झाले, कारण की दादा रोजच्या रोज भांडण करायचा की तुम्ही स्वतः तर माझ्यासाठी काही करू शकला नाहीत, आता जर मला व्यवसायासाठी पैसे मिळत आहेत ते देखील तुम्हाला मान्य नाही. मी पूर्ण आयुष्य तुमच्याप्रमाणे धक्के खाऊ शकत नाही आणि नाही लोकांच्या हाताखाली काम करू शकत. एकतर मला व्यवसायासाठी पैसे द्या, नाहीतर माझं स्थळ घेऊन अपेक्षाच्या घरी जा. आईवडिलांना माहीत होतं की मुलाला सासरच्या मंडळींकडून पैसे मिळण्याचा अर्थ काय होता. त्यांचा मुलगा कायमस्वरूपी त्यांच्या हातातून जाणार होता. आई वडील नाईलाजाने मान खाली झुकवून त्या काकूंच्या दारावर गेले. या वेळेला त्यांना स्वतःच्या मुलाचं लग्न ठरवायचं होतं. त्या काकू तर आधीपासूनच तयार होत्या. खरं तर दादाला उकसवायला त्या काकूंचाच हात होता. त्यांच्या मुलीला दादा आवडला होता, नाहीतर तिने आमच्या घराकडे पाहिलं देखील नसतं. आई वडिलांनीच अपेक्षाचा हात मागताच त्यांनी लगेचच अपेक्षाचं लग्न दादासोबत ठरवून दिलं. अगदी एखाद्या लखलखत्या विजेप्रमाणे होती अपेक्षा. तिची जीभ एखाद्या तलवारीप्रमाणे चालायची. आम्हाला तिच्याबद्दल आधीपासूनच माहीत होतं, परंतु ती आमच्यासोबत असं देखील कधी वागेल असं आमच्या मनात देखील नव्हतं. तिने येताच तिचा इंगा दाखवायला सुरुवात केली. ती ना आईवडिलांना इज्जत द्यायची आणि नाही आम्हा बहिणींना. दादाने सासऱ्याने दिलेल्या पैशाने व्यवसाय सुरू केला तेव्हा त्याची बायको आमच्या डोक्यावर नाचू लागली. तिचं म्हणणं होतं की माझ्या नवऱ्याच्या कमाईवर फक्त माझाच अधिकार आहे. बाबा पूर्वीप्रमाणेच कमवायला जायचे आणि आम्हा आई आणि बहिणींचं ओझं उचलायचे. बाबांना या गोष्टीची अजिबात तक्रार नव्हती. त्यांचं म्हणणं होतं तसंही माझा मुलगा आधी कुठे कमावत होता, त्याच्या लग्नाच्या आधी देखील तुम्हा लोकांचा खर्च मीच भागवायचो, त्यामुळे आता देखील तो खर्च मीच करेन. यामध्ये दादाचा व्यवसाय काही काळातच चांगला चालू लागला. त्याला त्याच्या व्यवसायात चांगला नफा मिळायचा, परंतु तो सगळा पैसा आणून बायकोच्या हातात ठेवायचा. जे बाबा कमावून आणायचे त्यातून आम्ही आई आणि बहिणी रुखी सुखी भाकरी खाऊन आमचा पोट भरायचो. आईची इतकी हिंमत नव्हती की ती दादाला किंवा वहिनीला काही बोलू शकेल. आई आणि बाबा आम्हाला शांत राहायला आणि सगळं काही सहन करायला सांगायचे. आम्हा बहिणींची काय मजाल होती की आम्ही दादा किंवा त्याच्या बायकोसोबत भांडण करू शकू.
बाबांची इच्छा होती की लवकरात लवकर आम्हा दोघींचं देखील लग्न करून आम्हाला आमच्या सासरी पाठवावं, जेणेकरून आम्हाला वहिनीचा दादाचा त्रास सहन करावा लागू नये. आम्ही या त्रासातून वाचू, जो त्रास आम्हाला दादा आणि वहिनी देत होते. परंतु देवाने बाबांना इतकी मुदत दिली नाही. एके दिवशी ते कामावर तर गेले, परंतु परत सही सलामत येऊ शकले नाही. काम करतानाच बाबांचा मृत्यू झाला. आम्हा सर्वांवर तर एक मोठं संकट कोसळलं होतं. बाबाच आमचा एकमेव आधार होते. बाबांच्या मृत्यूचा धक्का खूप जास्त मोठा होता. आईची देखील रडून रडून वाईट अवस्था झाली. अजून तर बाबांना त्यांच्या दोन्ही मुलींची पाठवणी करायची होती. त्यांच्या जबाबदाऱ्या अजून संपल्या नव्हत्या. तरी देखील स्वतःला यातून मुक्त करून आणि आईला मोठ्या संकटात टाकून, आईवर सगळी जबाबदारी टाकून ते या जगातून निघून गेले. बाबांच्या मृत्यूनंतर वहिनीचं खरं रूप समोर आलं. ती आम्हाला घरामध्ये अजिबात सहन करत नव्हती. तिने आईला सरळ सरळ सांगितलं की ती दोन नंदांचं ओझं उचलू शकत नाही, त्यामुळे त्यांचं लग्न करून त्यांना त्यांच्या सासरी पाठवून द्या. मला माहीत होतं ती आईसोबत कसं वागणार होती. माझी इच्छा होती की सध्या तरी आईने आमच्या लग्नाबद्दल विचार करू नये, परंतु आईचं देखील हेच म्हणणं होतं की ती जिवंत असताना तिने आमचं लग्न लावून द्यावं. मी तर कसंबसं माझं आयुष्य घालवेन, परंतु तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या घरी जावं आणि तुमच्या घराच्या जबाबदाऱ्या सांभाळाव्यात, हेच माझ्यासाठी खूप आहे. मी जेव्हा कधी आईकडे तक्रार करायचे तेव्हा आई मला हेच उत्तर द्यायची आणि मी शांत बसायचे. आम्ही दोघी बहिणी आणि आईच त्या घरातलं सगळं काम करायचो, तर वहिनी कोणत्याही कामाला हात लावत नव्हती. आता तर तिने माझ्यावर आणि माझ्या लहान बहिणीवर तऱ्हेतऱ्हेचे आरोप करायला सुरुवात केली होती. तिची अशी इच्छा होती की दादाने आम्हा तिघींनाही घरातून बाहेर हकलवून लावावं. तिने दादाला हा सल्ला देखील दिला होता की हे घर विकून सगळा पैसा व्यवसायात लावावा, जेणेकरून व्यवसायातून अजून नफा मिळू शकेल. घर काय आपण पुन्हा बांधू शकतो. सर्वात आधी काम, व्यवसायात प्रगती करणं आणि व्यवसाय वाढवणं हा आहे. परंतु त्या प्रसंगी आईने दादाची साथ दिली नाही. आईने दादाला सरळ सरळ सांगितलं की जेव्हापर्यंत माझ्या मुलीचं लग्न होत नाही तेव्हापर्यंत मी हे घर विकण्याबद्दल विचारही करू शकत नाही. हेच कारण होतं की वहिनीच्या मनात आमच्याबद्दल अजूनच राग निर्माण झाला. जर तिच्या हातात असतं तर तिने आम्हा बहिणींना कच्चं खाल्लं असतं. वहिनी लग्नाच्या काही महिन्यानंतरच गरोदर राहिली होती. तिचे डिलिव्हरीचे दिवस जवळ आले होते. ती स्वतःसाठी तऱ्हेतऱ्हेचे पक्वान्न मागवायची, ज्याचा सुगंध घरभर पसरलेला असायचा. तर आम्ही मात्र तिच्या शिल्लक राहिलेल्या जेवणाची वाट पाहायचो, जेणेकरून आम्ही आमचं पोट भरू शकू. आईला आशा होती की जेव्हा तिला स्वतःला मूल होईल तेव्हा कदाचित तिला तिच्या वागण्याची जाणीव होईल. परंतु तो आईचा एक गैरसमज होता. देवाने तिला एक मुलगा दिला, त्यामुळे ती अजूनच गर्विष्ठ झाली. ती तिच्या मुलाला आमच्याजवळ अजिबात येऊ द्यायची नाही. दादा देखील अजूनच तिच्या पदराला बांधला गेला. दादा तो घरात असताना त्याच्या मुलाला आईजवळ घेऊन यायचा, परंतु दादा घरातून जाताच ती तिच्या मुलाला आईच्या हातातून हिसकावून घ्यायची. आम्हाला समजायचंच नाही की ती आमच्याकडून कोणत्या गोष्टीचा बदला घेत आहे. खरं तर आम्ही तिच्यासोबत कधीही काही वाईट केलं नव्हतं. दादा पैसे आणून रोजच्या रोज एका ड्रॉवरमध्ये ठेवायचा. एके दिवशी दादाच्या त्या पैशातून पूर्ण वीस हजार रुपये गायब झाले. तेव्हा वहिनीने माझ्यावर आरोप लावला.
मी अगदी हक्काबक्का होऊन तिचं तोंड पाहत बसले. माझ्याजवळ माझ्या बाजूने सांगण्यासारखं खूप काही होतं, परंतु माझ्याकडे काहीच पुरावा नव्हता. मी तिचा तो खोटा आरोप अगदीच फेटाळून लावला, परंतु दादाची ती संशयाची नजर पाहून मी घाबरले. मला आधीपासूनच माहीत होतं की दादा माझ्यापेक्षा स्वतःच्या बायकोवरच विश्वास ठेवेल. आईने त्या प्रसंगी माझी साथ दिली आणि ती माझी ढाल बनली. परंतु दादाच्या मनामध्ये जो अविश्वास निर्माण झाला होता तो अविश्वास मिटला गेला नाही. वहिनीसोबतच दादा देखील आमच्या विरोधात झाला. तो मला चोर आणि त्याचा दुश्मन समजू लागला. मी दादाला पटवून देण्याचे पुरेपूर प्रयत्न केले, परंतु त्याने माझं काहीच ऐकलं नाही. दादाला आमच्या विरोधात करून वहिनीला मनमानी करण्याची अजूनच संधी मिळाली. तिच्या मनात जे यायचं ते ती करायची. दादा कामावर जाताच ती फ्रीजला कुलूप लावायची आणि खाण्यापिण्याच्या वस्तू लपवून ठेवायची. तिचं म्हणणं होतं की आता आणखी ती आम्हा लोकांचं ओझं उचलू शकत नाही. शेवटी हा सगळा मिळणारा नफा माझ्या वडिलांनी दिलेल्या पैशातूनच मिळत आहे आणि त्या पैशांवर फक्त माझा अधिकार आहे. तुम्हा लोकांना देण्यापेक्षा चांगलं आहे की ती ते जेवण भिकाऱ्यांना वाटेल. मी माझ्याच घरात साप पाळले आहेत. ती दिवसभर आम्हाला असंच काही ना काही टोमणे मारत राहायची आणि आम्ही शांतपणे ते ऐकून घ्यायचो, कारण की आमच्याकडे राहण्यासाठी दुसरी कोणती जागा नव्हती आणि नाही आम्ही तिला घराच्या बाहेर हकलवू शकत होतो, कारण की जर ती गेली असती तर दादा देखील तिच्यासोबत गेला असता आणि मग तर आमच्याजवळ कोणताच आधार शिल्लक राहिला नसता. त्या दिवसाच्या भांडणानंतर दादाने आईसोबत बोलणं एकदमच बंद केलं होतं. आम्हा बहिणींसोबत तर तो आधीपासूनच बोलत नव्हता. त्याला हे देखील माहीत नसायचं की आम्ही जेवण केलं आहे की नाही. जे जेवण फ्रीजमध्ये पडून शिळं व्हायचं, खराब व्हायचं, परंतु वहिनी आम्हाला ते जेवण जेवू द्यायची नाही. खराब झालेलं जेवण ते टेरेसवर टाकायची, जेणेकरून मांजरी किंवा पक्षी येऊन ते खातील. मी शांतपणे तेच जेवण उचलून घेऊन यायचे आणि आम्ही सगळे मिळून ते जेवण जेवायचो. आमच्याकडे पोट भरण्यासाठी दुसरा कोणताच मार्ग नव्हता आणि आम्हाला उपाशी राहता येत नव्हतं. शेवटी भूक किती दिवस सहन करू शकत होतो? आई, आता मला घराच्या बाहेर निघावं लागेल. शेवटी आपण हे कधीपर्यंत सहन करायचं आहे? मी खूप दिवसापासून विचार करत होते की आपल्याला आपलं ओझं उचलण्यासाठी स्वतःला काहीतरी करायला पाहिजे. आज मी आईसोबत बोलण्याचा निर्णय घेतला तेव्हा ती नजर टिकवून मलाच पाहत होती. तू काय करशील ग? तुझ्या बापाने तर तुला कधीच घरातून बाहेर जाऊ दिलं नाही ना तुला शिकवलं, आणि आता तुझा भाऊ तुला घराच्या बाहेर पाऊल ठेवू देणार नाही. आणि माझी देखील अशी अजिबात इच्छा नाही की तू बाहेर जावं. जेव्हा आपली स्वतःची माणसं अशी अत्याचारी आहेत तर बाहेरचे लोक किती अत्याचारी असतील, तू स्वतःच विचार कर. आईच्या त्या बोलण्यावर मी देखील घाबरले. आईचं बोलणं तर अगदीच खरं होतं, परंतु आई असं पूर्ण दिवसभर उपाशी राहून बघ तुझी अवस्था काय झाली आहे. मी कुठेही नोकरी करेन, कमीत कमी आपलं पोट तर भरेल. मी आईला मनवण्याचा प्रयत्न केला तेव्हा आईने नकारार्थी मान हलवली. ना बेटा, तुझा भाऊ तुझा जीव घेईल, त्याला हे सहन होणार नाही की त्याची बहीण बाहेर जाऊन कमावून घेऊन येते. आईचं बोलणं ऐकून मी हैराण झाले. आई त्याच्या बहिणी उपाशी आहेत हे तो सहन करू शकतो, मग त्याच्या बहिणी कमावून घेऊन येतात हे का सहन करू शकत नाही?
इच्छा नसून देखील माझ्या बोलण्याचा स्वर वाढला होता. अगं त्याला माहीत नाही की त्याची बायको आपल्यासोबत कसं वागते ते. तेव्हा मी शांत झाले. आईला आज देखील स्वतःच्या मुलाचा अभिमान होता. मी देखील तिच्या तो भ्रमाचा भोपळा फुटू दिला नाही. परंतु दादा काही दूधपिता मुलगा नव्हता की त्याला माहीतच नाही की त्याची बायको कशा प्रकारे आमच्यासोबत वागते. मी तर शांत राहिले होते, परंतु मनामध्ये निश्चय केला होता की मी उद्या नोकरीच्या शोधासाठी बाहेर निघेन. मी दबक्या पावलाने खोलीच्या बाहेर निघाले. दादा बहिणीच्या खोलीची लाईट बंद होती. याचा अर्थ ते लोक झोपले होते. मी लगेचच किचनमध्ये पाहू लागले, परंतु नेहमीप्रमाणे आज देखील जेवायला तिथे काहीच नव्हतं. वहिनी झोपण्यापूर्वी कधीच खाण्याच्या गोष्टी गायब करायला विसरत नव्हती. मी शिळं जेवण शोधायला टेरेसवर आले. तिथे जमिनीवर पडलेलं जेवण घेऊन आईजवळ आले. आई उठ, जेवून घे. मी एका स्वच्छ ताटामध्ये जेवण ठेवून ते ताट आईसमोर केलं. तेव्हा ती लगेचच उठून बसली. माझी लहान बहीण देखील तिथे आली. आम्ही तिघेही सकाळपासून उपाशी होतो. त्या जेवणावर अगदी तुटून पडलो. आज त्या जेवणातून थोडा दुर्गंध येत होता. जेवण खराब झालं होतं, परंतु पोटातली भूक तर शांत करायची होती. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आम्हा दोघींना खराब झालेलं जेवण जेवताना पाहून आईचा स्वतःवरचा ताबा सुटला आणि ती पदर पसरून वर आभाळाकडे पाहू लागली. मी याआधी आईला इतकं उदास कधीच पाहिलं नव्हतं. मी आईचा हात पकडून स्वतः देखील आतल्या आत रडत होते. रडता रडता माहीत नाही मला कधी झोप लागली. सकाळी माझे डोळे उघडले तेव्हा आई शांतपणे झोपली होती. आई उठ. बाहेर पडलेलं ऊन पाहून मी अगदीच काळजीने आईच्या डोक्यावर हात ठेवला. आईचं शरीर अगदीच थंड पडलं होतं. मी टेन्शननेच आईला अगदी गदागदा हलवलं. लहान बहीण देखील उठून टेन्शनने आईकडे पाहू लागली, परंतु माहीत नाही आईला काय झालं होतं. ती झोपेतून उठलीच नाही. पूर्ण घरामध्ये आम्हा बहिणींच्या किंकाळ्यांचा आवाज घुमला होता. आईच्या मृत्यूवर आम्हा सगळ्या बहिणींची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. मला तर चैनच पडत नव्हती. मी आणि माझी लहान बहीण आईविना काय करणार होतो? आईने जाण्याची खूप घाई केली. रडता रडता माझी नजर वहिनीच्या चेहऱ्याकडे गेली तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. ती आईच्या अंत्यसंस्कारावेळी रडत होती. मला माहीत होतं की ती खोटे खोटे अश्रू डोळ्यात आणत आहे. तिने आईला त्रास देण्यामध्ये कोणतीच कसर सोडली नव्हती. ती आईच्या अंत्यविधीच्या वेळेला रडत रडत तिच्या आणि आईच्या प्रेमाचे किस्से सांगत होती आणि परिसरातील सगळ्या बायका तिचं सांत्वन करण्यामध्ये मग्न होत्या. मी तिच्या त्या दुटप्पी वागण्यावर हैराण होते. किती लबाडबाई होती. कोणालाही ती नेमकी कशी आहे हे माहीत नव्हतं. कोणालाही तिचं खरं रूप माहीत नव्हतं. मी जरी सगळ्यांना ओरडून ओरडून सांगितलं असतं की हिने आमचं आयुष्य कसं नरक बनवलं आहे, तरी देखील कोणीही माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नसता. त्या शेजारच्या बायकांची सहानुभूती पाहून तिने हसून माझ्याकडे पाहिलं तेव्हा मी तिरस्काराने माझं तोंड फिरवलं. तीच माझ्या आईची खुनी होती. मी विचार केला होता, ठरवलं होतं की आईच्या अंत्यविधीनंतर मी एक क्षण देखील या घरात राहणार नाही आणि माझ्या बहिणीला घेऊन इथून निघून जाईन. मग त्यासाठी मला कोणत्याही अग्निपरीक्षेतून जावं लागलं तरी चालेल. आईची तिरडी उठणारच होती की अचानक तिथे कोणीतरी आलं. तेव्हा माझ्यासोबत सगळेच जण घाबरले.
पुढच्या क्षणी वहिनीच्या जोरजोरात किंकाळीने पूर्ण परिसर घुमला होता. समोरचं दृश्य पाहून माझ्यासोबत असलेल्या सगळ्यांचा थरकाप उडाला. वहिनीचा मुलगा टेरेसवरून खाली पडून जखमी अवस्थेत जमिनीवर तडफडत होता. वहिनी आणि दादाचं तर अवसानच गळून पडलं. त्यांना समजत नव्हतं की आता काय करावं. स्वतःच्या मुलाच्या त्या वेदना त्यांना सहनच होत नव्हत्या. तो अजूनही फक्त दोन वर्षांचा होता आणि माहीत नाही कसा काय एकटा जिना चढून टेरेसवर गेला होता. आम्ही बहिणी तर रडण्यामध्ये व्यस्त होतो, तर वहिनी शेजारच्या बायकांची सहानुभूती मिळवण्यामध्ये व्यस्त होती. दादाने लगेचच बाईक काढली आणि ते दोघेही आईची अंत्यविधी सोडून स्वतःच्या मुलाला घेऊन दवाखान्यात निघून गेले. आम्ही सगळेजण त्या मुलाच्या अवस्थेवर खूपच काळजीत होतो. अजूनही आईवर अंत्यविधी झाले नव्हते की अजून एक संकट डोक्यावर आलं होतं. आम्हा सर्वांनाच तो मुलगा लाडका होता. मी त्याच्या आरोग्यासाठी प्रार्थना करत होते. मला स्वतःला समजत नव्हतं की हे असं अचानक काय झालं. आईवर अंत्यविधी केले गेले तर मुलगा देखील धोक्यातून बाहेर आला होता. त्या मुलावरचं संकट देखील टळलं होतं. तो आता ठीक आहे याची खबर आली तेव्हा आम्ही सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. त्याचं आयुष्य तर वाचलं होतं, परंतु तो खूपच जखमी झाला होता. त्याच्या पायाचं हाड तुटलं होतं आणि त्याला खूप महिने बेडवरच आराम करायचा होता. त्याची जी अवस्था होती, मला वाटलं की तो आता वाचू शकणार नाही, परंतु देवाचे आभार होते की त्याने त्या मुलावर कृपा केली होती. माझा भाचा दवाखान्यातून घरी आला तेव्हा मी लगेचच जाऊन त्याच्या कपाळावर पापा घेतला. त्याने देखील मला मिठी मारली. आईला तिचा नातू किती लाडका होता. जर त्याला काय झालं असतं तर त्या पुढचा विचार मी करूही शकत नव्हते. लगेच उठले आणि माझं सामान बांधू लागले. मी आणि माझी लहान बहीण तुमचं घर सोडून जात आहोत. आता तुम्ही अगदी आरामात इथे राहू शकता. तुम्हाला त्रास देणार आता कोणीच नाही. मी वहिनीला सांगितलं आणि माझं सामान उचलून निघून जाऊ लागले. माझी लहान बहीण देखील माझा हात हातात घेऊन घराच्या बाहेर निघू लागली. हे काय बोलतेस? कुठे जाशील तू? कुठे जाणार तुम्ही लोक? दादा हैराणीने विचारू लागला. देवाने इतकं मोठं जग निर्माण केलं आहे दादा, कुठे ना कुठे आम्हाला जागा नक्कीच मिळेल. मी माझ्या अश्रूंना खूप मुश्किलीने अडवलं होतं आणि बाहेरच्या दिशेने जाऊ लागले. थांब. दादा लगेचच पुढे आला आणि त्याचे दोन्ही हात पसरून आम्हाला जाण्यापासून अडवलं. परंतु जर आपलं स्वतःचं घर आहे मग तुम्ही ते घर सोडून का जाणार? दादाच्या त्या प्रश्नावर मला धक्का बसला. त्याला माहीत नव्हतं का की त्याची बायको त्याच्या माघारी आमच्यासोबत कसा अत्याचार करते? या माझ्यामुळे जात आहेत. वहिनीचा शरमलेला आवाज ऐकून मी वहिनीकडे पाहिलं. मी आई आणि तुमच्या बहिणीसोबत खूप वाईट व्यवहार केला आहे. इतकंच काय तर मी फ्रीजला देखील कुलूप लावलं आणि यांना कित्येक दिवस उपाशी ठेवलं. वहिनीच्या त्या बोलण्यावर दादा अगदी हैराण झाला. हे काय बोलत आहेस? तू तर सांगायचीस की माझी आई आणि माझ्या बहिणी तुझ्यासोबत चांगला व्यवहार करत नाहीत आणि तुला जेवायला देखील देत नाही. दादाच्या हैराणीची जागा आता रागाने घेतली होती. मी खोटं बोलायचे जेणेकरून तू माझ्यावर विश्वास ठेवावा, ना की तुझ्या आई आणि बहिणीवर. परंतु माझ्या मुलाची ही अवस्था पाहून मला जाणीव झाली की मी किती चुकीची होते आणि मी एका आईला किती त्रास दिला आहे. मला माफ कर. वहिनी दादा आणि आमच्यासमोर हात जोडून रडू लागली. मी विचार देखील करू शकत नाही की तू इतक्या खालच्या पातळीला उतरू शकतेस. मी स्वतः देखील दोषी आहे की मी माझ्या आई आणि बहिणींची अजिबात काळजी घेऊ शकलो नाही. परंतु मला अजिबात अंदाज नव्हता की त्या हे सर्व सहन करत असतील.
तुझ्या तोंडून माझ्या आई आणि बहिणींच्या तक्रारी ऐकून मला असं वाटायचं की हे नेहमीचं सासू सुनेचं भांडण आहे, परंतु तू तर निर्लज्जपणाचा कळस गाठला आहेस. जर कोणाला घरातून जायला पाहिजे तर ती तू आहेस. आत्ताच्या आत्ता इथून बाहेर निघ. दादाने वहिनीचा हात पकडून तिला बाहेर ढकललं. हे काय करत आहेस तू? माझं मूल तरी मला दे. नाही, अजिबात नाही. तुला तुझ्या मुलापासून लांब राहावं लागेल. हीच तुझी शिक्षा आहे. दादा तिला ओढत ओढत घराच्या दाराजवळ घेऊन गेला. थांब दादा. याच्या आधी दादा तिला घराच्या बाहेर हकलावेल मी दादाला आवाज देऊन थांबवलं. हे खरं आहे की वहिनीने आम्हाला खूप त्रास दिला आहे. आईच्या मृत्यूला देखील जबाबदार हीच आहे. परंतु आज जर आई जिवंत असती तर तिने कधीही वहिनीला असं घराच्या बाहेर काढू दिलं नसतं. तसंही जे झालं यामध्ये सगळ्यात जास्त दोषी आम्हाला तू वाटतोस. आमच्या दादाला आमची काळजी घ्यायला पाहिजे होती. वहिनीपेक्षा आमच्या दादाला आमची काळजी जास्त घ्यायला पाहिजे होती. मुन्ना तर आम्हा सर्वांचा लाडका आहे. आता तो त्रासात आहे. त्यामुळे माझी अशी अजिबात इच्छा नाही की त्याला आता त्याच्या आईचा त्रास सहन करावा लागेल. माझं बोलणं ऐकून दादा शरमला होता, तर वहिनीने मला येऊन मिठी मारली. दादा आणि वहिनीला त्यांच्या वागण्याचा पश्चाताप झाला होता, परंतु मी माझ्या मनातून त्यांच्याबद्दलची सगळी अडी काढून टाकली होती. शेवटी तो माझा भाऊ होता. मी त्याला संकटात कसं पाहू शकत होते? मला या गोष्टीचं वाईट वाटत होतं की त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव खूप उशिरा झाली. जर त्यांनी आई जिवंत असतानाच त्यांचं वागणं सुधारलं असतं तर कदाचित आज आई आमच्यासोबत असती. कमीत कमी आईने शांतपणे तरी तिचे डोळे बंद केले असते. परंतु आई रडत रडत या जगातून निघून गेली होती. वहिनीच्या वागण्यामध्ये आता खूप चांगलेपणा आला होता. आईचं दुःख मला इतकं झालं होतं की मी यातून सावरू शकत नव्हते. आता दादा जेव्हा कधी कामावरून घरी परत यायचा तेव्हा सर्वात आधी आमच्या जवळ यायचा आणि विचारायचा की तुम्ही जेवलात की नाही. जी गोष्ट तो त्याच्या बायका मुलांसाठी आणायचा आमच्यासाठी देखील नक्की आणायचा. मी नेहमीच त्याला पाहून विचार करायचे की जर आई जिवंत असताना देखील तो असाच वागला असता तर आज ती सुखाने या जगातून गेली असती. ताईच्या सासरहून माझ्यासाठी एक स्थळ आलं तेव्हा दादाने माझी इच्छा विचारली. स्थळ अगदी उत्तम होतं, परंतु मला माझ्या लहान बहिणीची काळजी होती. माझी अशी अजिबात इच्छा नव्हती की माझ्या लग्नानंतर वहिनीने पुन्हा एकदा तिच्यासोबत वाईट व्यवहार करावा. त्यामुळे मी हीच अट ठेवली की माझं आणि माझ्या लहान बहिणीच्या सोबतच लग्न व्हावं. दादाला काहीच प्रॉब्लेम नव्हता. माझं लग्न ठरवलं गेलं तर माझ्या लहान बहिणीसाठी देखील स्थळ पाहायला सुरुवात केली. एका वर्षात तिचं देखील लग्न ठरलं आणि आम्हा दोघींचंच एकत्र लग्न झालं आणि आम्ही आमच्या सासरी गेलो. माझा नवरा खूप चांगला होता, तर माझी लहान बहीण देखील तिच्या घरीच खूप सुखी होती. मी नेहमीच विचार करायचे की जर आईबाबांना देखील त्यांच्या मुलींना असं सुखी पाहायला मिळालं असतं तर किती बरं झालं असतं. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.